साखरभाय येथील मुस्लिम समाजाचा प्रशांत भैया देशमुख व हरि गावंदरे यांना पाठिंबा. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी वाढत असून कासेगाव गटातून जिल्हा परिषदेसाठी हरी कुंडलिक गावंदरे तर पंचायत समिती गणासाठी प्रशांत भैया अण्णासाहेब देशमुख या उमेदवारांना गटातून आणि गणातून वाढता पाठिंबा मिळत आहे. साखरभाय येथील हॉलमध्ये मुस्लिम समाज बांधव एकत्रित येत दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा असल्याचे दाखवून दिले. मुस्लिम समाज बांधव भाजपला मतदान करत नाही हे खोडून काढण्यासाठी व दाखवून देण्यासाठी भाजपचे आणि मित्रपक्षाचे उमेदवार यांना निवडून आणून विजयी करण्याचा ठाम निश्चय यावेळी व्यक्त करण्यात आला. मुस्लिम समाजाचे कोणतेही काम असले तरी प्रत्येक वेळी प्रशांत भैया देशमुख यांनी आम्हाला नेहमी सहकार्य केले आहे. परिसराचा विकास व शासनाचे धोरण राबवताना प्रत्येकाला सोबत घेऊन काम करण्याची त्यांची हातोटी असल्याने सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांना निवडून आणण्यासाठी तयारी दाखवली आहे.
आणि कासेगाव गणातली पंचायत समितीचे आमचे मित्र भैयासाहेब देशमुख या आज इथं आले, तर भैयांची चिन्ह आहे कबशी, हरिबाबा यांचं चिन्ह आहे कमळ. ही कमळ बिमळ काय अडचण येत नसती. एक कसं असती, लोका डोक्यातला भेस आहे, ही काय विषय नाही. मी सलग 24 वर्षे काम केले आणि कसलीच मला तर अजून कसली तिथं अडचण आली नाही. मी संघात काम केलं, सगळ्या संघ काम केलं, सगळं ही मग लोकांना भेस आहे. आता तुमचं जर काम होत असेल तर काय कुठं तटलाय तुम्ही, काय तटला नाही कुठल्या जण बाजूने एक जण काय तर म्हणलं की ते 10 जणांना सांगते तर असं झालं, यायचं असलं म्हणजे काय सांगते. कमळचा याचा काय विषय नाही. मी म्हणलं ना, अजूनही मी त्यात मला एवढं त्यांनी प्रेम दिलं, मी पाच सदस्यापासून मी 5-6 पद ते महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी काम केले.
आणि खासदार घरी येत होता सांगा.
नाही, आपल्याला खरं लय मला प्रेम दिलं त्यांनी. मला कधी असं झालं नाही, त्यांनी कधी जातीवाद केला किंवा कुठेही केलं किंवा काय नाही. मी सगळ्याच्या अजूनही माझी त्यांची कुठली दुसरी तुटते, त्यामुळे सगळ्यांना सांगणं की आपला बाहेर तर आपलाच आहे, कारण आता ती माणूस तर आपल्याला पाहिजेच आहे. एवढे दिवस केले तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांना सहकार्य करे. आणि मी तर हरिभाऊला अगोदर सांगितलं होतं.
15 दिवस अगोदर सांगितलं.
ती मला म्हणले तर येतो म्हणलं, प्रशांत मालकाला मी सांगतो म्हणलं. त्याचं माझं म्हणणं काय की आपण सगळेजण यांचा वेळ घेतला ना की आता आपणही त्यांच्यासाठी आपत आहे. पण ते काय म्हणले ना बाहेर इकडे यायचं ना. मी मोहम्मदला सुद्धा म्हणलं तर आपणही त्यांच्यासाठी आपतो, कुठं तटतंय तिथं सांगत जाऊन आम्ही ते काम करतो. आता तुम्ही आमच्या दिवस एवढ्या दिवशी काम आमचं सगळ्यात मोठं काय माहिती आहे, दोस्त आहे, बाकीच्या गोष्टी घेऊन आहे. की मोहम्मदला मी म्हणलं त्यांच्यासाठी काय बी करायचं, दोस्ती आम्हाला दोस्ती ते करायचं. आणि माझ्या आयुष्यात की माझ्यापासून अजूनही माझी बाहेर मी माझ्यापासून दोस्त कधी बाहेर केला नाही. आणि बाहेर तर आपण काय घरात बसा, आम्ही आपल्या घरात आहे, थोडं काहीतरी होईल, लोक काहीतरी माहिती तसं नाही. आपण त्या माणसाला जर त्यांची जिंदगीत मागल्या टीमला सांगितलं, त्यांना मी बोलून सांगितलं की टीम तयार आहे, तुम्ही यांना घेऊन चालवा, नवीन आहे तुम्ही.